अबोली या मालिकेच्या एकोणतीस मार्चच्या भागामध्ये फायनली सस्पेन्स संपलेला आहे. प्रमिलाच्या फोनमधून अबोलीला खऱ्या गुन्हेगाराचं नाव समजलेलं आहे. हो हो, खऱ्या गुन्हेगाराचं नाव. आणि हा खरा गुन्हेगार जेव्हा आपल्या समोर येणार, आपल्या सगळ्यांना जबरदस्त धक्का बसणार आहे. इकडे बबनची चौकशी करत असताना तू त्या माणसाला पाहिलंस का? तर बबन म्हणतो हो, मी त्या माणसाला पाहिलेलं आहे. अंकुश म्हणतो बघ, हा एका तो माणूस. असं म्हणत प्रिन्सचा फोटो दाखवत आता इकडे अंकुशने बबनला प्रश्न विचारल्यावरती बबन नकारार्थी मान हलवतो. यावरती अंकुश म्हणतो बोल, खरंच बोल, हा माणूस होता का? यावरती बबन म्हणतो तेव्हा मी प्यायलो होतो, मला काही आठवत नाही. यावरती अंकुश म्हणतो अरे आता द्यायचे पैसे पण माझ्याकडून संपले, तुला काय देऊ? अबोली आपल्या हातामधली अंगठी काढते आणि हे घे बबन, ही अंगठी घे, पण खरं सांग. असं म्हटल्यावरती क्रिश चिडतो आणि म्हणतो तुला वाटत नाही का की त्या मुलीला न्याय मिळावा म्हणून? खरं खरं जे काही आहे ते बोल, लवकरात लवकर खरं सांग. असं म्हणत तो बबनला धमकवायला लागतो. अबोली म्हणते थांबा थांबा क्रिश थांब तू. असं म्हणत ती अंगठी देते आणि सांग हा मुलगा होता का? यावरती बबन म्हणतो नाही, तो मुलगा नव्हता आणि जी व्यक्ती होती तिला मी पाहिलंय, मी दारूच्या नशेत होतो, त्यामुळे मी सगळं तिथलं प्रकार पाहिलेला आहे, गाडीमध्ये अंधार होता, त्या मुलीला पकडणाऱ्या माणसाला मी पाहिलं म्हणून त्याने मला पैसेसुद्धा दिले, मी हे कुठे बाहेर सांगू नये यासाठी, पण ती व्यक्ती हा नव्हता. असं म्हणत प्रिन्स ही व्यक्ती नाही आहे हे फायनली बबनने आता क्लिअर केलेलं असतं. अबोलीच्या जीवात जीव येतो की प्रिन्स माझा भाऊ असं काही करणार नाही याची तिला शंभर टक्के खात्री असते. यावरती आता मात्र बबनची उलट तपासणी होत तो माणूस कोण याचा शोध चालू असतानाच इकडे आता प्रमिला आणि दोघीजणी भावना या रडतच बाहेर येतात. प्रमिला म्हणते काय आता काय करायचं? भावना म्हणते रडून काय करताय, आता माझ्याकडे एक नामी युक्ती आहे, या सगळ्यातून प्रिन्सला सोडवायचं असेल तर तुम्हालाच हे करायला लागेल, म्हणजे माझ्याच्यानी हे काही होणार नाही किंवा माझ्याच्यानी हे केलं तर विश्वास कोणी ठेवणार नाही, त्यामुळे तुम्हालाच हे सगळं करावं लागेल, आत्ताच्या आत्ता मी सांगते तसं करा. असं म्हणत प्रमिला आपला आता सगळा प्लॅन भावनाकडून ऐकते. पण भावनाचा प्लॅन ऐकल्यावर ती प्रमिला या सगळ्यासाठी नकार देते. प्रमिला म्हणते नाही हो, मला खरंच हे जमणार नाहीये. यावरती भावना म्हणते बरोबर आहे, तुम्हाला जमलं असतं जर तुमचा तो सख्खा मुलगा असता, तुमचा तो सख्खा मुलगा नाहीये म्हणून तुम्हाला हे जमणार नाहीये, बरोबर ना? सख्खा मुलगा असता तर नक्की तुम्ही मदत केली असती, पण आज आज तुम्ही मदत करायला नकार देताय कारण तो तुमचा मुलगा नाहीये. तुमचा मुलगा असता आणि त्याच्या जीवाचा प्रश्न असता तर नक्कीच तुम्ही हे सगळं केलं असतं. भावना आता मुद्दाम प्रमिलाला या सगळ्यामध्ये अडकवते आणि फायनली तिच्याकडून होकार घेते. प्रमिला म्हणते हो ठीक आहे, मी हे सगळं करायला तयार आहे, माझा सावत्र मुलावरती पण मी सख्ख्या मुलाप्रमाणे प्रेम करते आणि त्यासाठी जे काही करायला शक्य असेल ते मी करायला तयार आहे. असं म्हणत फायनली प्रमिला या सगळ्यासाठी तयार होते आणि ती मनवाला भेटायला येते.
मनवाला भेटायला आल्यावरती मनवा म्हणते, तुम्ही अबोलीची आई ना, या काकू या, असं म्हणत मनवा प्रमिलाचं स्वागत करते. प्रमिला म्हणते, मला तुझ्याशी महत्त्वाचं गोष्ट बोलायची आहे. मला तुझ्याशी हे बोलायचं होतं की माझ्या प्रिन्सचं नाव तू घेऊ नकोस, त्यासाठी तुला जितके पैसे हवे आहेत ना तितके पैसे द्यायला मी तयार आहे. मनवा म्हणते, काकू तुम्ही काय बोलताय, प्रिन्सने माझ्यावरती अत्याचार केलाय, मी त्याला ओळखलेलं आहे आणि त्यामुळे मी त्याला कसं काय आता पाठीशी घालू. प्रमिला म्हणते, हे बघ तुला जितके पैसे हवेत तितके घे, हे घे, अजून घे, पण माझ्या प्रिन्सला या सगळ्यातून सोडव ग, असं म्हणत मात्र आता इकडे प्रमिला पैसे देऊन मनवाला विकत घेते. हे सगळं नीता पाहते. मनवा नकार देत असते. प्रमिला म्हणते, तू का माझ्या प्रिन्सचं आयुष्य बर्बाद करतेस, प्लीज प्लीज हे पैसे घे, असं म्हणत ती आता मुद्दाम मनवाला पैसे हातामध्ये देते आणि माझ्या या सगळ्यातून प्रिन्सला सोडव असं कळकळीची विनंती करते. नीता हे सगळं ऐकते, सगळ्या चाळकऱ्यांना जमा करते. चाळकऱ्यांना जमा करत मात्र आता नीता म्हणते, या या लवकर बघा, ही प्रिन्सची आई म्हणजे प्रिन्सने आपल्या मनवावरती इतका मोठा अत्याचार केलाय आणि ही प्रिन्सची आई पैसे देऊन मनवाला विकत घेते आहे, बघा हिच्यासारख्या बाईला ना ठेचून मारली पाहिजे. मनवा म्हणते, खबरदार, हा आमचा फॅमिली मॅटर आहे, याच्यामध्ये पडण्याचा तुम्ही कुणीही प्रयत्न करू नका, तुम्ही कुणीही या सगळ्यामध्ये पडू नका, कारण कारण हा आमचा फॅमिली मॅटर आहे आणि मला हिच्याबद्दल कोणतीही कंप्लेंट नाही आहे. नीता म्हणते, असं कसं, तुला नसली तरी आम्हाला चाड आहे की या सगळ्याची, आम्हाला सगळ्याची चाड आहे आणि यांनी इथे येऊन या आरोपीची आई आहेत आणि पैसे देऊन तुला खरेदी करतायत, मारा हिला मारा, असं म्हणत सगळ्या सगळ्या आता चाळकरांना भडकवत नीता आता प्रमिलावरती हल्ला करते. सगळेजण दगडा काठ्यांनी प्रमिलाला मारत असतात. राघू, रमा, मनवा हे सगळं थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण चाळकरी तुटून पडतात आणि फायनली प्रमिलावरती हल्लाबोल करत असताना अबोली येते. मनवा प्रमिलाला वाचवण्याचा प्रयत्न करत असते, सगळ्यांना थांबवत असते. तितक्यात अबोली येते आणि खबरदार नीताताई, दरवेळेला प्रत्येक गोष्टीमध्ये काडी टाकण्याची गरज नाही आहे आणि माझ्या फॅमिली मॅटरमध्ये जर का पुन्हा पडलात ना तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत अबोली आता मात्र नीताला चॅलेंज देते आणि म्हणते, राघू मनवा चला घरामध्ये, असं म्हणत ती सगळ्यांना घरात घेऊन यायला निघते. पण इकडे मुद्दाम मनवाला थांबत नीता म्हणते, आता तुझं त्या घरात काय काम आहे, त्या घरात तुझं काहीही स्थान नाही आहे, तुला कळतंय का मनवा, आता तुला त्या घरात कोणी विचारणार पण नाही आहे, कारण या सगळ्या प्रकारामध्ये आत्तापर्यंत अबोली तुझ्या पाठीशी होती, कारण कारण या सगळ्यामध्ये तिचा भाऊ अडकलेला नव्हता, पण आत्ता तिचा भाऊ या सगळ्या प्रकरणात अडकल्यामुळे ती तुझी अजिबात साथ देणार नाही, तुला कळतंय का? आता अबोली फिरली आहे, तिच्या आईने तुला खरेदी केलं, खरेदी करायला आली होती ना, ते तू जमलं नाही, बघ ती आता आई काय करते ते, असं म्हणत नीता आता तिच्या मनामध्ये उगाचच काळंबेरं काहीतरी भरवत असते आणि आता तिला अबोली विरुद्ध भडकवत असते. तोपर्यंत प्रमिला येते आणि आता अबोली म्हणते, अगं मला खात्री आहे की प्रिन्स असं काही करणार नाही आहे. मला शंभर टक्के माहिती आहे की प्रिन्सने हे केलेलं नाही आहे, पण तो खरा गुन्हेगाराचं नाव का घेत नाही आहे मला हेच कळत नाही आहे. आता प्रमिलाला प्रिन्सचं वचन आठवतं. तितक्यात तिथे अंकुश येतो. प्रमिला म्हणते, अंकुशराव तुम्ही काहीही करा काहीही करा पण माझ्या प्रिन्सला निर्दोष सुटका करा. कुणाला किती पैसे द्यायचे काय द्यायचे हे सगळं आपण मॅनेज करू, पण माझ्या प्रिन्सला सोडवा. आता प्रमिला असं का बोलते अबोलीला कळतच नाही. अबोली म्हणते, आई हे असं काय करतेस, आपण कायदेशीर मार्गाने प्रिन्सला सोडवू ना, खरा गुन्हेगार सापडला की प्रिन्स आपोआपच निर्दोष सुटेल. पण प्रमिलाला खरा गुन्हेगार सापडूच द्यायचा नसतो आणि त्यामुळे प्रमिला हा मॅटर कोर्टाच्या बाहेर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असते आणि ती अंकुशला म्हणते, अंकुशराव प्लीज तुम्ही काहीतरी करा पण माझ्या प्रिन्सला निर्दोष सोडवा. अंकुश म्हणतो, आई तुम्ही काय बोलताय, प्रिन्सने सगळ्यांच्या समोर आपला गुन्हा कबूल केलाय आणि हा गुन्हा कबूल केल्यावरती मी त्याला कसं सोडवू शकतो? आई तुम्ही चुकीचं बोलताय. यावरती प्रमिला हट्टाला पेटते, काहीही झालं तरी तुम्ही प्रिन्सला सोडवा म्हणजे सोडवाच. आता आगीत तेल ओतायला नीता असतेच. नीता येते आणि बघितलंस का मनवा, या प्रमिलाला तुला खरेदी करता आलं नाही म्हणून तिने आता अंकुश आणि अबोली यांना खरेदी करायचं ठरवलेलं आहे आणि ती आता यांना खरेदी करणारच आणि तुझी बाजू घ्यायला कुणीच राहणार नाही मनवा, आता मात्र तुझ्या बाजूनी कुणी नाही. अंकुश अबोलीला काय चार पैसे जास्त मिळाले की तुझी काय, ते आता प्रिन्सची पण बाजू घेतील आणि ही त्यांना भरभरून पैसे देईल. तुला विकत नाही ना घेता आलं म्हणून ते त्यांना विकत घेत आहेत असं म्हणत ती आता मनवाच्या मनामध्ये उगाच विष पेरण्याचं काम करते आणि ही अबोली तिच्या भावाच्या विरुद्ध तुझी कधीच साथ देणार नाही हे तिला निक्षून सांगते. मनवाला जरी हे सांगत असले तरी मनवा म्हणते, नीताताई खबरदार खबरदार, आमच्या फॅमिली मॅटरमध्ये तुम्हाला पडण्याचा काही अधिकार नाही आहे. त्यावरती अंकुश म्हणतो, नीता खबरदार. मनवा म्हणते, हो नीताताई माझा हात सोड, तू मला न अबोली वहिनी विरुद्ध भडकवू नकोस. अबोली वहिनी माझ्यासाठी जे आणि जे जितकं काही करते ना तितकं आत्तापर्यंत कुणीच केलेलं नाही आहे, त्यामुळे अबोली वहिनीच्या विरोधात मला भडकवण्याचा प्रयत्न केलास तर खबरदार खबरदार, गाठ माझ्याशी आहे. दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये विष पेरून तुला काय मिळतं नीताताई? या सगळ्यामध्ये अबोली वहिनी आज माझ्यासाठी पाठीशी उभी राहिले, तिने मला भक्कम आधार दिलाय, तिने मला अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलंय, त्यामुळे आता मी अबोली वहिनीची साथ सोडणार नाही असं म्हणत आता फायनली मनवा अबोलीच्या पाठीशी ठाम उभी राहते आणि नीताची हकलपट्टी करते. एवढंच करून मनवा थांबत नाही तर मनवा सांगते, अबोली वहिनी मला तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये तुझं धर्मसंकटात तू अडकलेली आहेस. अबोली वहिनी मला तुला इतकंच सांगायचं आहे की या सगळ्यामध्ये तू माझी साथ सोड, तू तुझ्या भावाची साथ दे, तू ही केस सोडून दे, कारण या सगळ्यामध्ये तू अडकतेस, तू धर्मसंकटात अडकतेस आणि म्हणून म्हणून मी ही केस लढत नाही आहे. यामध्ये तुला अडकवण्याचा मला अजिबात काही स्वारस्य नाही आहे. मला न्याय नाही मिळाला तरी चालेल, पण तुला भाऊ आणि मी याच्यामध्ये मी अडकू देणार नाही, असं म्हणत आता मनवा माघार घेत असते. पण अबोली अबोली मात्र मनवाला माघार घेऊ देत नाही. ती सांगते, मनवा तू किती काही बोललीस तरी मी तुला माघार घेऊ देणार नाही. मी तुझ्या पाठीशी ठाम उभा आहे. मी प्रिन्स आणि तुला दोघांनाही न्याय मिळवून देईन, असं म्हणत मात्र आता अबोली इकडे मनवाला न्याय मिळवून देणार, पण इकडे घडणारी घटना एक वेगळीच असते. प्रमिलाला ज्या वेळेला मनवा आता खाली बसवते त्यावेळेला प्रमिलाचा फोन मनवाला सापडतो. प्रमिलाच्या फोनमध्ये मनवाला असं काही कळतं की ज्याच्यावरून आता फायनली खरा गुन्हेगार कोण आहे हे अबोलीला समजतं. अबोली म्हणते, आत्ता मला कळलंय तू कुणाला वाचवण्यासाठी हे सगळं करत होतीस, कुणाला वाचवण्यासाठी हा सगळा प्रकार चालला होता. मला खरा गुन्हेगार कळालेला आहे. आता अबोलीला खरा गुन्हेगार कळल्यावरती ती अंकुशला कॉल करते. अंकुश सर, खरा गुन्हेगार कोण आहे हे मला समजलेलं आहे. तुम्ही ताबडतोब, मी पोलीस स्टेशनला येते. खऱ्या गुन्हेगाराला आपल्याला आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. अंकुश म्हणतो, अबोली कोण आहे तो गुन्हेगार? अबोली म्हणते, सर मी आलेच पोलीस स्टेशनला आणि कोणाला वाचवण्यासाठी प्रिन्स हे सगळं करतोय, कुणाला वाचवण्यासाठी भावना आणि प्रमिला हे सगळं करतायत हे मला समजलेलं आहे. मला आईच्या मोबाईलमध्ये पुरावा सापडलाय. फायनली अबोलीने जिंकलेलं असतं. आता खरा गुन्हेगार कोण असणार आहे, अबोलीचे वडील प्रतापराव शिंदे की आता अजून कोण वेगळं, हे येणाऱ्या भागातच कळणार.